बातमी पाहणार आहोत. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कबूतरखान्याचा विषय आता पेटण्याची शक्यता आहे. जैन समुदायाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आता आक्रमक झाली आहे. Kabutar go back to Marwar Rajasthan अशा आशयाचे पोस्टर्स लावण्यात आले. शांतीदूताच्या कबुतरांना आता त्याच्या राज्यात जनकल्याणासाठी पाठवण्याची सुरुवात प्रत्येक मराठी लोकांना आता करावीच लागेल असं म्हणण्यात आलं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडून. ऋतिक, कबूतरखान्याचा विषय आता पेटण्याची शक्यता आहे का? अधिक माहिती.
नक्कीच आपण बघतोय का आता निवडणुका ज्या आहेत त्या काही दिवसांवरती आहेत आणि त्या अगोदरच आता हा कबुतरांचा विषय जो आहे तो पुन्हा आता पेटणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजेच काल जैन मुनींच्या वतीनं एक सभा घेण्यात आली आणि त्या सभेमध्ये सरकारला स्पष्ट इशारा देण्यात आला की तुम्ही कबूतरखाने जे आहेत ते पुन्हा ज्या ठिकाणी होते त्याच ठिकाणी सुरू करावे, अन्यथा हे कबूतर जे आहेत ते सत्तेत कोण बसणार हे ठरवणार आहे, असा स्पष्ट इशारा जो आहे तो मुनींकडून देण्यात आला. तसेच आता दुसरीकडे या इशाऱ्यावरती आम्ही गिरगावकर संघटना जी आहे ती देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. काल मुनींकडून एक घोषणा करण्यात आली की कबूतर हे ज्या आहेत तिथेच होणार, तर आता गिरगावकरांकडून देखील आता घोषणा देण्यात आलेली आहे की Kabutar go back to Marwar Rajasthan. एकंदरीत हा वाद जो आहे तो आता पेटण्याची शक्यता वाढण्यात आलेली आहे. आपण बघतो एकंदरीत आम्ही गिरगावकर यांच्या वतीनं या ठिकाणी पोस्टर जारी करण्यात आलेलं असून या पोस्टरवरती लिहिलेलं आहे की शांतीदूतांच्या कबुतरांना आता त्यांच्या राज्यात जनकल्याणासाठी पाठवण्याची सुरुवात प्रत्येक मराठी लोकांना आता करावीच लागेल. त्यामुळे आता हा वाद जो आहे तो आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळेल.
निश्चितच ऋतिक, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आम्ही गिरगावकर संघटना आता आक्रमक झाली आहे. Kabutar go back to Marwar राजस्थानचे पोस्टर्स लावण्यात आलेत. आम्ही गिरगावकर संघटनेकडून ही बॅनरबाजी करण्यात आली आहे.